नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपला हा जो अपोलो कंपनीचा मॉडेल शुगर किंग आहे आणि या ट्रॅक्टर बद्दल पूर्ण महाराष्ट्रामध्ये होलसेल डिस्ट्रीब्युटर आणि डीलरशिप म्हणलं तर NAVKRANTI AGRO AGENCY Pandharpur. आता तुम्ही हे पाहत असाल नवक्रांती व किसान क्रांती अॅग्रो एजन्सी. तुम्हाला सांगतो की रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी आपलं हे दुकान आहे. पाठीमागं गोडाऊन आहे आणि पुढं दुकान आहे मित्रांनो. तर आपल्याकडे ह्या व्हिडिओ काढण्यामागे एक असा उद्देश आहे की आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर साधारणतः त्यांचं नाव जाणून घेऊया, कुठून आले काय. तर नाव सांगा तुमचं.
माझं नाव परशुराम माळी टाकवडे, मुक्काम पोस्ट टाकवडे, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
मित्रांनो, शिरोळ वरून आलेले आहेत आणि शिरोळ म्हणजे ऊसाचा आगर आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त ऊसाला दर मिळतो असं आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तर माहिती आहे. म्हणजे सोलापूर आणि कोल्हापूर हे तुम्ही जर पाहायला गेलं तर अंतर जवळजवळ 300 किलोमीटरच्या आसपासचं यांचं अंतर आहे. 250-300 किलोमीटर अंतरवरून हे आपले शेतकरी बांधव खास अपोलो ट्रॅक्टर कशासाठी आलाय?
हे अपोलो ट्रॅक्टर 4 फुटी सरीत अगदी आरामात चालतं आणि भरणी चांगली होती असं ऐकून माहिती आहे, युट्यूबवर बघितलंय म्हणून आलोय.
तर मित्रांनो, यांच्या टाकवडे ह्या गावाच्या शेजारी हे कुठलं तर गाव आहे, म्हणजे मगाशी मी बघितलं टाकळी. टाकळी गावामध्ये मल्लिकवडे म्हणून आहे, त्यांना पण आपण ट्रॅक्टर दिलेला आहे, बरोबर?
हा बरोबर आहे. मलिकवाडेनी सांगितलं मला चांगला चालतो म्हणून आणि धाडस करून घेतला.
तर मित्रांनो, त्यांनी कन्नडी त्यांच्या भाषेमध्ये जी काय आहे तिकडल्या भाषे जी आहे ती काय मला येत नाही आणि त्या भाषेमध्ये तुम्ही त्यांना विचारलं आणि तुम्ही फायनल निर्णय घेतला. आज 50,000 रुपये ऍडव्हान्स भरलेला आहे, उद्या बाकीचे पैसे भरून ते ट्रॅक्टर घेऊन निघाले. त्याचबरोबर तुमच्या सोबत कोण आलंय त्यांचं पण नाव जाणून घेऊया. काय नाव तुमचं सांगा.
संजय सावंत माळी, टाकोडे.
माळी, तुमचं पण नाव माळीच आहे का? तुमचं भाचा आहे. बर, काय शेतीमध्ये काय आहे सध्या?
सध्या ऊस असते, शेंगा,
बर, अजून अजून तिथं
बाकीचं माळवा असते, भाजीपाला वगैरे.
हा ट्रॅक्टर कशाला चालेल असं वाटतंय तुम्हाला?
हा आमच्याकडे प्रमुख पीक ऊस आहे.
बर बर.
हा ऊसाला भर लावण्यासाठी चांगला चालेल असा माझा एक अंदाज आहे आणि चालेल असं ऐकून पण माहिती आहे आणि मी बघितलाय पण व्हिडिओ.
व्हिडिओ पण बघितलाय. तर मित्रांनो, ऊसासाठी म्हणलं <clears throat> तर अपोलो शुगर किंगचा हा कोण हात धरत नाही, कारण हा ट्रॅक्टर म्हणजे 2.5 फुटे, रुंदीला कमी आहे, वाढवायचा म्हणलं तर 3 फुटी पण होतो हा. आणि दुसरी गोष्ट, 2.5 फुटी रुंदी असल्यामुळेच नव्ह तर ह्याला 20 HP ची ताकद आहे.
याला ताकद किती आहे? 20 HP ची. अजून एकदा पुन्हा ऐका मित्रांनो, कारण बरेच माझे शेतकरी बांधवांना वाटतं की हा 15 HP वगैरे आहे का, तर बिलकुल नाही मित्रांनो. छाती ठोकपणे तुम्हाला सांगतो की हा ट्रॅक्टर आपला 20 HP ताकदीचा आहे आणि ऊसामध्ये एकच नंबर चालतो मित्रांनो. आज जोक नाही मित्रांनो की पंढरपूर कुठं आणि कोल्हापूर कुठं, आणि कोल्हापूरवरून जर एखादा शेतकरी बांधव ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी पंढरपूरला येत असेल तर काहीतरी निश्चितच शेतकरी बांधवांनी समजत असेल की बाबा इतक्या लांबून आपण इथं ट्रॅक्टर खरेदी करायला आलो म्हणजे ट्रॅक्टर हा गरजेचा ट्रॅक्टर आहे. शेजाऱ्याने ट्रॅक्टर आणला म्हणून मी लगेच गेलो आणि 50 HP tractor घेऊन आलो. आपण त्या ट्रॅक्टरचा जर शेतामध्ये फायदाच होत नसेल, मगाशी जाता जाता एक विषय निघाला की आपण जी वस्तू घेतोय त्या वस्तूपासून आपल्याला काहीतरी फायदा झाल्याशिवाय माणूस घेत नसतो, बरोबर.
बरोबर.
तर तुम्हाला इथं आल्यानंतर काय माहिती कशी मिळाली किंवा काय ह्याच्याबद्दल थोडं आमच्या प्रेक्षकांनी सांगा, कसं वाटलं इथं?
मग इथं आल्यावर बरं वाटलं, माहिती सगळी व्यवस्थित दिला आणि सगळं समजून सांगितलं. आम्हाला जी माहिती पाहिजे होती ती सांगितला आणि काय खराब लागेल तरी बदलून देतो, तुम्हाला काय अडचण आली तर आम्ही बघतो असंही सांगितलं तुम्ही.
म्हणजे मित्रांनो, ही दुसऱ्या शोरूमला होतंय का असं, म्हणजे गेल्यावर तुम्ही अनुभव काय आला?
नाही, मी दुसऱ्या शोरूमला कुठेही गेलेलो नाही. ट्रॅक्टरचा आणि आमचा कधीही संबंध आलेला नाही. आता इथून सुरू.
बरोबर. तर मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एकदा म्हणलं होतं बघा, मी काय म्हणलं होतं, तर मला प्रत्येक शेतकरी जो 2-3 एकर शेतकरीवाला आहे त्याला ट्रॅक्टरचं स्वप्न पूर्ण करायचं. आणि जर आता ह्या जे काय माळी साहेब आहेत, तर तुमचं जर स्वप्न पूर्ण करायचं म्हणलं ट्रॅक्टरचं, तर तुम्हाला सांगतो की मोठा ट्रॅक्टर घ्यायचा म्हणलं तर 7-8 लाख रुपये ट्रॅक्टर, पुन्हा त्याची अवजार 10 लाखाकडे गणित जातं. मग माणूस एक 2-3 एकर, किती एकर शेती आहे तुम्हाला?
मला एक 2.5 एकर आहे की.
मला सांगा, 2.5 एकर शेतकऱ्यानं जर मोठा ट्रॅक्टर घ्यायचा म्हणलं मित्रांनो तर शक्य होत नाही का? होईल तुम्हाला मोठा ट्रॅक्टर?
नाही होत, नाही होणार. होणार नाही.
पण हा ट्रॅक्टर कसा आवाक्यात वाटतो का?
आवाक्यात वाटतो आणि 2.5 एकरासाठी मोठा ट्रॅक्टर घेऊन परवडत नाही.
हा,
हा आपल्या माझ्यापुरतं, माझ्या शेजाऱ्यापुरतं झालं तरी आम्हाला बास आहे.
बरोबर. मित्रांनो, हे मी बोलत नाही, स्वतः माळी साहेब आपल्याला सांगत आहेत की 2.5 एकर 3 एकर पाठीमागं पण मी एका व्हिडिओमध्ये असंच सांगितलं होतं शेतकऱ्याला. एक रिटायर पोलीस अधिकारी होते आणि त्यांना 3 एकर शेती, मग त्यांना ट्रॅक्टर घ्यायचा होता. त्यांनी भरपूर युट्यूबवर अभ्यास केला, बघितला, सगळे ट्रॅक्टर बघितले आणि मग स्वतः निर्णय घेतला की आपल्याला हा ट्रॅक्टर योग्य आहे. आणि त्यांच्या सुनबाई, त्यांनी त्यांना सुनबाईला त्यांनी इलेक्ट्रिक गाडी भेट म्हणून दिली आणि हा ट्रॅक्टर शेतामध्ये ते स्वतः वापरत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांचं गाडीचं स्वप्न बी पूर्ण होतंय आणि ट्रॅक्टरचं बी स्वप्न होतंय. बरं, आता आपल्या ह्या शोरूमला तुम्ही आला, फक्त आपण ट्रॅक्टर विकतोय का अवजार बी?
अवजारं पण आहेत तुमच्याकडं आणि चांगल्या पद्धतीचे ज्या ट्रॅक्टरला चालतील या पद्धतीचे आहेत. हा.
तर मित्रांनो, कुठलंही तुम्हाला मोकळं आश्वासन मी देत नाही. ट्रॅक्टर तर आपण विकतोच, परंतु या ट्रॅक्टरला चालणारी अवजार आपण बनवले, जसं की पेरणी यंत्र असेल, जसं की आवत वखर असेल, त्यानंतर वेट असेल, रेझर असेल. म्हणजे ही अवजारं बनवण्याचं एकच कारण आहे की ह्या ट्रॅक्टरला ती अवजारं सहजगत्या चालली पाहिजेत. आणि आपण आता नांगर बी बनवतोय, म्हणजे सगळ्या नांगर जवळजवळ 99% तयार झालेला आहे. फक्त आता लवकरच मी एक व्हिडिओ काढणार आहे बुकिंगचा, त्यावेळेस तुम्ही नांगराचं पण बुकिंग करून घेऊ शकता, नांगर तुम्ही मागवू शकता. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि पंढरीच्या नगरीमध्ये पण सहर्ष स्वागत करतो, तुमचं पण सहर्ष स्वागत करतो, की जेणेकरून आपल्याकडे अशी सोन्यासारखी माणसं येतात की आम्हाला वाटतं की आमच्याकडून काहीतरी कमतरता राहते का तुम्हाला माहिती सांगण्यामध्ये म्हणा किंवा तुम्हाला काही वेळ देण्यामध्ये म्हणा. बऱ्याच वेळा मी शोरूमला नसतो, परंतु भरपूर माझे शेतकरी बांधव शोरूमला येऊन गेलेले असतील. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की तुम्ही फोन करून सांगत जावा की तुम्ही शोरूमला आहे का, म्हणजे मी आहे का.
हा.
कारण बऱ्याच वेळा असं होतं की दुकानदार म्हणजे तुम्ही आम्हाला भेटत नाही. आज तुमचं एक लकीली की मी भेटलो तुम्हाला. तर बऱ्याच वेळा असं होतं की इथे कामगार असतात, ते माहिती देतात, ते काय वेगळी माहिती देणार नाहीत, ते चांगलीच माहिती देणार. परंतु बऱ्याच जणांना मला वैयक्तिक भेटायचं असतं, काय काम नसतं.
हो, बरोबर आहे.
अहो माझ्याकडे अशी काय काय लोक आहेत, ती वस्तू तर काय घ्यायची नाही, वस्तू त्यांना काय घ्यायची नाही, परंतु कशाला आलता तर फक्त देठे साहेब तुम्हाला भेटायला आलता.
घ्यायची.
<laughs> अशी लोक आहेत.
हा.
तर कसं वाटलं तुम्हाला काय वगैरे आमच्या दुकानाला भेट दिल्याबद्दल सांगा.
मला समाधान वाटलं आणि तुमची सेवा मला वाटते चांगली आहे, माझ्याबद्दल तरी चांगली आहे आणि अशीच राहो अशी विठ्ठला चरणी प्रार्थना.
मित्रांनो, सगळ्याबद्दलच, कारण आपण काय ठरवलं की आपण हा ट्रॅक्टर विकतो म्हणजे ट्रॅक्टरसाठी आपण व्यवसाय मांडला नाही, वस्तूसाठी आपल्याला माणसं जोडायची आहेत. आणि जीवाभावाची प्रेमाची माणसं ज्यावेळेस आपल्याकडून एखादी वस्तू घेऊन जात असतात त्या पद्धतीनं त्या माणसाचं खरं यश म्हणलं तर कधी माहितीये का, जर तुम्ही ट्रॅक्टर न्याला किंवा तुमच्या मल्लिकावड्यानं तुमच्या भागात ट्रॅक्टर न्याला, तुम्ही मला दुसरं ज्यावेळेस गिराईक देता ना तेव्हा मी यशस्वी.
हा, नक्की.
माझं खरं यश त्यावेळेस आहे मित्रांनो, कारण तुम्हाला सर्व्हिस चांगली भेटली म्हणून तुम्ही मला गिराईक दिलं.
हो.
तर आज मी तुम्हाला त्याचा एक पुरावा देतो की मी किती ट्रॅक्टर विकले आज मी तुम्हाला दाखवलं, कारण सगळ्या ओपन नाही करू शकत.
हो.
तर मित्रांनो, निश्चितपणाने पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. पुन्हा एकदा तुमचं धन्यवाद. आपण जे ट्रॅक्टर घेतलाय, कुठला घेतलाय, अवजार कुठली घेतली ते आपण त्यांना दाखवा. या मी घेतलेला आहे. तर हा tractor 1502 DI model, sugar king model, ह्या 2.5 फुटी होतो, 3 फुटी होतो, ऊसामध्ये एक नंबर चालतो.
हा.
आता अवजार दाखवूया आपण बाहेरचे पण.
चालू आहे का? हा. मित्रांनो, हे आऊत वखर आहे. आता ही खोललंय का तर आता ही गाडी निघाली.
निघायचे.
हा, आता भैया कुठं गाडी निघाली आपली?
उगार खुर्द.
हा,
उगार खुर्द कागवाड.
उगार खुर्द कागवाड म्हणून त्या भागात गाडी चालली, कोल्हापूर साईडलाच गाडी निघाली. आणि दुसरं एक मित्रांनो तुम्हाला सांगायचं की बरेच शेतकरी बांधव म्हणतात की फोन तुम्ही उचलत नाही किंवा बऱ्याच गोष्टी, तर आम्ही काय केलंय, सर्व्हिस म्हणून एक नंबर घेतलाय स्पेशली. मोबाईल काय होतं इकडं तिकडं कुठं तर जातो, तर असा हा नंबर आपल्याकडे आहे. शेतकरी बांधवांसाठी लँडलाईन फोन घेतलेला आहे मित्रांनो.
हा.
काही दाखवलं पाहिजे शेतकऱ्यासनी, कारण बरेच वेळ लोकांना वाटतं की आमचे फोन उचलत. ह्याच्यावर तुम्ही कधी फोन करा तर ह्याच्यावर तुम्हाला फोन लागेल, पण कुणाचा लागेल हे बी सांगतो, ज्यांनी वस्तू आमच्यातनं घेतली त्यांचा. <laughs> कारण कसं आहे, ज्यांनी घेतली त्यांना सर्व्हिस दिली पाहिजे. बाहेर वस्तू घ्यायचं ना आम्हाला सर्व्हिस मागायचं ते पण योग्य वाटत नाही, बरोबर आहे का?
बरोबर.
तर मित्रांनो, आपले ही जी काही अवजार आहेत तर ह्या पद्धतीनं हे आऊत वखर, हे वेट, हे रेझर, तर ह्या पद्धतीनं आणि हा रोटर, तर अशा पद्धतीने ही रोटर आहे आणि हा ट्रॅक्टर आहे. आणि दुसरी ही गाडी आहे बघा, ही गाडी तुम्हाला आम्ही देतो. गाडी बरोबर हेल्मेट सुद्धा या ठिकाणी दिलंय. दुसरी गोष्ट अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं माळी साहेब, की ज्यावेळेस तुम्ही 50 तास पूर्ण होता ट्रॅक्टरची, मग तुम्ही आम्हाला फोन करता की बाबा आता ऑइल बदली करायची आहे, तर आम्ही हा फिल्टर जे आहे तो गिफ्ट मध्ये तुम्हाला आताच देऊन टाकतो. म्हणजे असा पहिला दुकानदार तुम्हाला भेटेल की ट्रॅक्टर बरोबर हे पार्ट आम्ही तुम्हाला सर्व्हिसिंगचे फ्री मध्ये देतोय. ते आम्हाला कंपनी देत नाही, परंतु शेतकऱ्यांच्या सर्व्हिससाठी आम्ही हे अशा सुविधा उपलब्ध करत असतो. तर हे फिल्टर असा काढून ठेवलाय की आता ही डिलिव्हरी चाललेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.